हे गाय, काय बोलते रे मी?
Welcome back to my channel.
विसरले. Hey guys, welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आम्ही सकाळ सकाळ चाललेलो आहे मच्छी घ्यायला,
सकाळ सकाळ.
म्हणजे थोडीशी दुपार झालेली आहे आणि मच्छी घ्यायला चाललेलो आहे आम्ही, मी आणि इकडे आहे आधी. तर अं, बघू आता कुठली कुठली मच्छी अं, मिळते. आज सकाळ सकाळ आज मच्- मच्छी खाऊशी वाटत होती म्हणून मच्छी घ्यायला आलेलो आहे. तर आम्ही बोंबील घेतले आहेत, मांदेली घेतली आहे आणि राणी मच्छी घेतली आहे. आता बघू अजून काय. प्रॉन्स माझी सगळ्यात फेवरेट मच्छी.
हा हा.
तर आम्ही आता मच्छी घेतलेली आहे. आम्ही काय काय घेतलं आहे? राणी मच्छी तुम्ही बघितलं असेल, बोंबील, मांदेली. आणि आम्ही आता घरी चाललेलो आहे.
प्रॉन्स प्रॉन्स.
आणि खूप हां मेन म्हणजे प्रॉन्स माझी सगळ्यात फेवरेट, माझी ऑल टाईम सगळ्यात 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 आवडती मच्छी म्हणजे प्रॉन्स आहे. मला खूप आवडते, खूप आवडते. आणि खूप ऊन आहे आज. आज काय म्हणजे रोजच ऊन असतं. आणि आम्ही आता चाललेलो आहे परत घरी आणि मच्छी बनवणार आहे मस्त. आज शुक्रवारचा बेत, फिश फ्राय, फिश ग्रेव्ही, सगळं काय. तुला काय बघायचं? काय बोलायचं तुला? काय बोलायचं आहे?
नाही.
तर मी आता घरी आलेले आहे आणि थोडंसं खाल्लं आहे, म्हणून आता मच्छी नाही बनवणार आहे. मी नंतर संध्याकाळी मच्छी बनवणार आहे. तर त्याआधी मी इथे थोडंसं ना, आज मला माझी मनी प्लांटची कुंडी होती, त्याला थोडंसं डेकोरेट करायचं होतं. म्हणजे मी प्लास्टिकच्या याच्यामध्येच मनी प्लांट लावलं होतं. ओव्हर करणार आहे जरा, त्याला एक एक स्टायलिश लुक देणार आहे आणि ते पण फक्त ह्या सुतळीने एक बोहो लुक जसं आता ट्रेंडिंगमध्ये सुरू, मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे कुंडी, म्हणजे ही कुंडी नाही आहे, हा माझा प्रोटीनचा डब्बा होता प्लास्टिकचा मोठा, आणि यामध्ये मी मनी प्लांट लावलं होतं. तर ते मनी प्लांट भरपूर वाढलं आहे बघा, भरपूर वाढलं आहे इथपर्यंत. अरे तर हे मला माझ्या हॉलमध्ये ठेवायचं आहे, कारण की हॉलमध्ये छान वाटतं, कारण की हे असं ह्याचा वेल वाढत चाललं आहे म्हणून. तर मी आज ना ही सुतळी आहे, ही सुतळी ती याला लावणार आहे. मी म्हणजे ऑनलाईन एकदा बघितलं होतं अशी कुंडी, तर ती खूप महाग होती, काहीतरी दीड हजार वगैरेला होती ती, आणि एवढं काही नव्हतं, फक्त हे त्याला असं लावलेलं होतं सगळीकडे बस. तर म्हटलं बघूया आपणच करून बघूया असं छान कसं वाटतं ते. म्हणून माझ्या डोक्यामध्ये आलं आहे की असं टाकावापासून टिकाऊ होऊ शकतं, कारण की हे एकदम मजबूत डब्बा आहे हा आणि मोठा आहे, म्हणून मी यामध्ये लावलं होतं मनी प्लांटचा वेल, हा मम्मीने दिला होता. तर तो खूप छान आला आहे तो, म्हणून मला आता हॉलमध्ये ठेवायचं आहे. तर बघू. तर इथे मी हे फेविकॉल घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. आणि इथे प्राची आली आहे मला आज हेल्प करायला. प्राची आणि मी आम्ही करणार आहे. चल, दिवसापासून डोक्यामध्ये होतं आपण ट्राय करूया, घरी ट्राय करूया, आपण होममेड असं हँडमेड, सॉरी हँडमेड हे बनवून बघूया कसं वाटतंय. तर बघू आज थोडा वेळ पण आहे, करून बघते मी. तरी विकत आणलेलं आहे सगळं सामान, तर आता बनवते मी. आता थोडंसं फेविकॉल आणि पाणी घेऊन मिक्स केलं आणि त्यामध्ये ही सुतळ आहे ती बुडवली आहे आणि आता लावतोय.
Look like a cat, you can treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a chance, take a Baby, let's take a chance, take a
लावून झालेली आहे आणि किती छान वाटतंय. हे आता फेविकॉलमध्ये भिजवलं आहे म्हणून ह्याचा कलर थोडासा व्हाईट वाटतोय, पण सुकल्यावर हे एकदम ओरिजिनल कलरचं दिसेल आणि खूप छान दिसेल. तर बघा, आपला जो डब्बा होता तो वाटत पण नाही आहे झाड लावतो वगैरे असं शोचं, तसं अगदी पॉट दिसते. बघा किती छान वाटतंय. सुतळ ह्याला गुंडाळलेली होती असं आणि हे खूप मजबूत आहे एकदम. तर माझा विचार चालला आहे की याचं ना स्टँड बनवायचे तीन असे हे ठेवून ह्याच्या खाली लावून ह्याचा असं स्टँड बनवायचं आणि याला थोडा कलर द्यायचा. तर अशी माझी आयडिया आहे, बघू आता असं काही होतं आहे का. पण तुम्हाला हे झाड कसं वाटलं? झाड नाही, सॉरी, हे कुंडी, <laughs> नवीन कुंडी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. बघा जास्त काही लागलं नाही आहे, फेविकॉल लागलं आहे, फेविकॉल आणि सुतळ बस इतकंच लागलं आहे आणि एकदम एक असा मॉडर्न लुक येतो कुंडीला आपल्याकडे. आणि असं नाही की तुम्ही अशाच डब्याला लावू शकता सुतळ, तुम्ही कुठल्याही घरी तुमच्या प्लास्टिकचं म्हणजे असं जसं यूज नसेल फेकून द्यायचा वगैरे डब्बा असेल त्याला पण तुम्ही असं मॉडिफाय करू शकता आणि एक वेगळाच लुक येतो. सध्या ट्रेंडिंग सुरू आहे बोहो लुकची, तर हे बोहो लुकमध्ये येतं. बोहो लुक म्हणजे असं त्यात आपले वूल असतात, त्याचं ह्याचं असं म्हणजे डेकोरेशन आपण घरात करू शकतो, बोहो लुक. त्याचप्रमाणे मी आज इथे थोडंसं बनवलेलं आहे. कुंडी ना ऑनलाईन बघितली होती, ऑनलाईन भरपूर महाग होती, मला काहीतरी दीड हजारला वगैरे अशी त्याची प्राईज होती आणि इतकं काही नव्हतं, हे सेम असं होतं, सेम काहीच फरक नव्हता. थोडं काही असेल त्याच्यामध्ये वेगळं तर ते मला माहीत नाही, पण दिसायला तर सेम असंच वाटत होतं. तर मी म्हटलं एवढी दीड हजाराची कुंडी घेण्यापेक्षा माझ्याकडे एक आहे असं तुम्ही पाहिलं आहे, माझी प्रोटीनची प्रोटीनचा डब्बा आहे हा, त्यामध्ये मनी प्लांट मी लावलं होतं आणि खूप छान मनी प्लांट आलं. तर म्हटलं त्यालाच आपण असं माझ्या डोक्यामध्ये आयडिया आली की त्यालाच आपण असं सुतळं लावू शकतो आणि सेम तसा लूक देऊ शकतो. मस्त वेगळा लूक आला आहे आणि जास्त काही लागलं नाही आहे, सुतळं लागली आणि फेविकॉल लागला आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरात अशा कुंड्या असेल तर त्याला थोडंसं मॉडिफाय करायचं असेल तर तुम्ही असं करू शकता. खूप छान लुक येतो याने. मोठी कुंडीच मोठा डब्बा पाहिजे असं काही नाही, छोटे छोटे डब्बे असतात त्यालाही तुम्ही असं सुतळं लावले ना तरी खूप छान वाटतं, लुक खूप छान येतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला सांगा कसं कसं वाटतंय ते तुम्हाला पण. तर इथे आता मी मस्त मच्छी फ्राय करते आहे. तर ही आहे राणी मच्छी आणि हे आहेत बोंबील. वाव, मस्त क्रिस्पी असे जाड रवा लावला त्याला, रवा. आणि इथे अजून भरपूर मच्छी आहे, मांदेली आहे, सगळी मिक्स आहे. तर मी आता इथे बनवणार आहे कोळंबी मसाला. त्यासाठी कांदा कट करते मस्त बारीक बारीक. आणि हे आहेत आपले प्रॉन्स, टायगर प्रॉन्स. तर याचा मी कोळंबी मसाला कोळंबी मसाला बनवणार आहे आज. आणि इथे मम्मी कांदा बघा कशी कापते. एवढा बारीक कांदा मी आजपर्यंत कोणाचा बघितला नाही, जसं काय मशीनमध्ये कांदा आहे. स्पीड बघा, स्पीड, कांद्याचा स्पीड. तर इथे कांदा बघा एवढा बारीक, जसा आपण त्या मशीनमध्ये कापतो तसा कांदा आहे, एकदम बारीक. तर मी तर मी आता इथे prwansmasala बनवते आहे. तर त्यासाठी मी इथे कांदा तेलामध्ये मस्त फ्राय करायचा आहे, एकदम ब्राऊन. त्यासाठी मी आलं आणि लसूण असं ठेचून घेतलं आहे. मिक्सरला वाटण्यापेक्षा ना असं ठेचून घेतलं ना की त्याची टेस्ट ही अजून छान लागते, म्हणून ठेचून टाकायचा. तर इथे कांदा आता छान ब्राऊन झालेला आहे, हे पहा, हे कांदा हा छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे आलं लसणाची पेस्ट. पेस्ट म्हणजे मी क्रश केलेला आहे ते घालणार आहे. ते आता आपलं आलं लसूण हे छान फ्राय झाले. त्यानंतर मी इथे मिरची घातली आणि कोथिंबीर घातली आहे. हे पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. आता हळद, लाल तिखट आणि मसाला, तुमच्याकडे जो मसाला असेल, माझ्याकडे मालवणी मसाला आहे, माझ्या सासूबाईंनी मला दिलेला. खूप छान त्यांनी गावावरून बनवून आणलेला आहे मसाला हा. तो मसाला मी घातला आहे. आणि थोडंसं लाल तिखट पण घालायचं आहे. तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही तिखट घाला. आता आपण हे सगळं छान मिक्स करूया.
आणि हे छान सगळं मिक्स झालं की यामध्ये आपण कोळंबी आहे ती घालायची आहे. तर इथे prwansmasala हा रेडी आहे, म्हणजे तयार नाही झाला आता. ह्याला आपण सात आठ मिनटं शिजवायचं आहे छान. याच्यावर झाकण ठेवून मस्त शिजवून घेऊया. तर इथे आजचा बेत आहे मांदेली तवा फ्राय, बोंबील रवा फ्राय, सगळं वेगवेगळं आहे असे बेत. हे रवा फ्राय केलेलं आहे, हे तवा फ्राय केलेला आहे आणि माझी इथे कोळंबी होते आणि अजून बरंच काही आहे बघा. इथे पण पसारा खूप आहे, तर ते इग्नोर करा पसारा. तर इथे प्राचीने ना हे कालवण पण केलं आहे मांदेलीचं आंबटवालं, मला खूप आवडतं आंबट रस्सा, तर रस्सा केला आंबट. इथे आहे भात आणि अजून बरंच काही आहे. आणि हा पसारा पण बघा. <laughs> आणि मम्मीचं बघा काय चाललंय इकडे, कँडी क्रश खेळता खेळता फ्राय, सगळा पसारा बिहाइंड the scene आहे. तर इथे प्रॉन्स हे छान शिजलेले आहे, इथे पहा. आणि इथे ना मी प्रॉन्सचे डोके पण घेतले आहेत, त्यामुळे ना खूप टेस्टी होतं रस्सा मसाला तुम्ही जे काय बनवाल ना, म्हणजे पुढचं टोक जे आहे ते आपण कट करायचं आणि बाकीचं जे डोक्याचा भाग आहे तो असा घेतला की त्यामुळे रस्सा खूप टेस्टी होतो. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालू आणि गॅस बंद करूया. तर आजचा बेत आहे ही राणी मच्छीचा रस्सा आहे आणि ही तवा फ्राय मांदेली, ही मी बनवलेली कोळंबी मसाला, कोळंबी आहे कोळंबी मसाला, राणी मच्छी फ्राय, ही रवा फ्राय आहे आणि खाली आहे बोंबील, चपाती आणि भात. तर आजचा हा बेत, आजची ही फिश थाळी, म्हणजे सगळ्या प्रकारच्या फिश आहेत ह्यात वेगवेगळ्या. मला आजचा हा बेत कसा वाटला ते आम्हाला सांगा नक्की. आता आम्ही पण जेवायला बसू आणि टेस्ट करून सगळे सांगतील कसं झालं आहे ते. तर इकडे ताई आणि आजी लवकर जेवायला बसलेत कारण की त्यांना लवकर घरी जायचं आहे. तर कसं झालंय ताई, टेस्ट करून सांग. हम्म? कसं झालंय?
मस्त, एक नंबर.
कसं झालंय? छान.
तिचा हात नाही होत का असं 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 हात.
तसं असा हात लांब करायचा.
आजीचा हात लांब होत नाही.
मग आता असंच केलं.
आजीचा हात लांब नाही होत.
हे असं काय, असं असं
नागिन
मग असं धरावं
नाही.
नागिन सुटी.
लागतोय मला हात.
हम्म.
नागिन नागिन.
काय
खूप दिवसांनी मला राणी मच्छी मिळाली खायला.
खा एक एक घास.
आ,
मला राणी मच्छी माझी फेवरेट आहे.
आज दिसली म्हणून आणली तुझ्यासाठी खास.
खरंच जावयाने मला आज मच्छी चारली माझ्या आवडीची.
ती घेत नव्हती, ती बोलते ही हिरवी आहे, बरोबर नाही बोलते.
हम्म. मी पहिल्यांदा बघितली राणी मच्छी.
साईडनी
साईडला अशी ती हिरवी होती, हिरवी पोपटी.
पोपटी असते अशी पाटी शेप शेपटीपर्यंत.
टेस्टी लागते पण ती.
झाले का चांगली? अख्खी अशी
बस ना, त्यांना जेवू दे.
पोटभर जेवा. हम्म?
आजी थांबले, थांबले,
तू का हसतोस? तू का हसतो पण?
त्यांना जेवू दे म्हटलं.
तर आज आम्ही केलेला मस्त मच्छीचा बेत सगळ्यांसाठी.
आदेशला झाली आहे.
मी आणि प्राचीने बनवलेलं आहे. कुंडी किती छान दिसतेय, वाव, मस्त. आणि प्राची म्हणते की आज आपण इथे जेवायला बसूया गॅलरीमध्ये, कारण मस्त असा गार्डन रेस्टॉरंट फील येत आहे म्हणून मस्त लाईट्स लावलेले आहेत आणि इथे आज जेवायला बसू
खूपच छान केलंय दिवाळीसाठी डेकोरेट, मस्तच केलंय.
असं म्हणते. तर फ फोनमध्ये इतकं येत नाही क्लिअर, पण असं ओरिजिनल इतकं छान वाटतंय ना बघायला, खूप छान वाटतंय.
तुझा व्ह्यूज दाखव ना गॅलरीत ना रात्रीचा.
बाय, चला
बाय.
बाय.
चल बाय. तर इथे आज किती व्हरायटी आहे बघा, असं वाटतं आम्ही कुठल्या खानावळीमध्ये आलो आहे.
हे काय घेऊ?
हे प्रॉन्स, सगळ्या मच्छी,
हे घे ना रसा तो. प्लेट आणू छोट्या? हा ग. थांब थांब, इथे घेते.
खूप साऱ्या व्हरायटी. तर आधी आता जेवतोय.
प्लीज ना, प्लीज ना.
कशी झाली सांग मला, सांग ना कशी झाली तू खाऊन एक घास, लाजू नकोस.
थांबा, खाऊ दे एक मिनिट. वाव,
कसे झाले?
एक नंबर.
हां,
चिकन मटन सगळं माफ आहे याच्या पुढे.
माफ. चांगले झाले.
एक नंबर.
आता सगळेजण जेवतोय मस्त आणि खूप छान छान टेस्टी झालेलं आहे सगळंच काही. प्रवास, मांदेली, हे सगळ्या सगळं जेवण खूप छान झालं आहे आणि आम्ही जेवतोय. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला?
चटका लागेल.
आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया आपण अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
लाईक करा.
बाय.
बाय.